जय जिनेंद्र. मी विजयकुमार बाबूलाल गांधी. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या जैन धर्मियांच्या पर्युषण पर्वाची आज रोजी सुरुवात होत आहे. जैन धर्मियांमध्ये पर्युषण पर्वाला विशेष महत्त्व आहे. आपण वर्षभरात आपल्याकडनं ज्या ज्या चुका होतात, व्यवसायाच्या माध्यमातून असतील, बाकी माध्यमातून असतील, आपण आपल्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्याची क्षमायाचना करण्याचा पर्युषण पर्वाचा हा शेवटचा दिवस असतो. या 8 दिवसामध्ये लोक कवठे येमाई येथील आमच्या ट्रस्टमध्ये आम्ही सकाळी सकाळीच भक्तांबर, त्यानंतर स्नात्रपूजा, दुपारी कल्पसूत्र वाचन, संध्याकाळी प्रतिक्रमण आणि त्यानंतर रात्री 8 वाजता भावना असा आमचा कार्यक्रम ठरलेला असतो. आमचं गाव आणि संघ छोटा आहे तरी आपण सर्व कार्यक्रम आम्ही हे अतिशय उत्साहाने भरभराने करतो. सध्या मंदिरच्या जीर्णोद्धाराचा काम चालू आहे, तरी मी सर्वांना विनंती करतो.
रूप सलून जिन जिन दिसे लाशून ते जलमापेसे लून उतारो जिनवरंगे. करेन प्रदक्षिणा दे जलधारा नलकी पिवे लून उतारा लून उतारो जिनवरंगे. जन जिन ऊपर
प्रदक्षिणा
दे जलधारा नलकी पिवे लून.